नमस्कार मित्रांनो, आज आपण आपलं मानवी शरीर किती तापमान सहन करू शकतो याबाबत थोडक्यात माहिती घेणार आहे. मित्रांनो, जगभरातील अनेक भागात हवामान बदलामुळे तापमानात मोठी वाढ झालेली आहे. अनेक लोकांना हा उन्हाळा असह्य झाला आहे. देशातील अनेक भागात उष्णतेने रेकॉर्ड मोडले आहे. उष्णतेच्या झळांनी दिवसाच नाही तर रात्रीही घरातून बाहेर पडणे अवघड होऊन बसले आहे. त्यामुळे म्हणून मनुष्याचे शरीर किती तापमान सहन करू शकते असं असा प्रश्न तु तुमच्या मनात आला असेलच. काय आहे त्याचे उत्तर? शास्त्रज्ञाच्या मते मानवी शरीराचे तापमान सामान्यपणे ninety eight point nine degree Fahrenheit असते. ते आपल्या जवळपासच्या वातावरणात म्हणजे बाहेरील तापमानाच्या सदोतीस डिग्री सेल्सिअस इतके असते. विज्ञानाच्या मते मानवी शरीरातील रक्त उष्ण असते. मनुष्य बेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान सहन करू शकतो. मनुष्याच्या शरीरात एक खास तंत्र होमिओस्टॅटिस असते. मनुष्याला या तापमानात पण सुरक्षित ठेवते. बेचाळीस डिग्री तापमानात कोणताही मनुष्य जिवंत राहू शकतो, तर यापेक्षा अधिकचे तापमान मनुष्याच्या शरीरासाठी नुकसानदायक असते. लंडन स्कूल ऑफ हायजीनच्या एका अहवालानुसार दोन हजार पन्नासपर्यंत उष्णतेने होणाऱ्या मृत्यूच्या प्रमाणात दोनशे सत्तावन्न टक्क्यांपर्यंत वृद्धी होऊ शकते. विज्ञानानुसार मनुष्य पस्तीस ते सदोतीस डिग्री तापमानात कोणत्याही त्रासाशिवाय सहज सहन करू शकतो, पण हेच तापमान चाळीस डिग्रीवर पोहोचते तेव्हा लोकांना अडचण येते. याविषयी अनेक संशोधनानुसार मनुष्यासाठी पन्नास डिग्रीपेक्षा अधिकचे तापमान सहन करणे एकदम अवघड असते. जर तापमानात यापेक्षा अधिक वाढले तर ते जीवाला धोकादायक असते. मेडिकल जर्नल लॅन्सेटच्या एका अहवालानुसार वर्ष दोन हजार ते दोन हजार चार आणि दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या दरम्यान आठ वर्षात भारतात भयंकर उष्णतेची लाट आली. तसेच उष्माघातामुळे मरणाऱ्यांची संख्या पंचावन्न टक्क्यांनी वाढली आहे. आरोग्य तज्ज्ञानुसार जर पारा फोर्टी पंचेचाळीस डिग्री असेल तर चक्कर येणे, बेशुद्धी, अस्वस्थता यासारख्या तक्रारी वाढतात. त्यामुळे रक्तदाब कमी होण्याची भीती वाढते. जर तापमान अठ्ठेचाळीस ते पन्नास डिग्री या त्यापेक्षाही अधिक असेल तर मनुष्याचे शरीर कार्य करणे थांबविते, त्यामुळे मृत्यूसुद्धा ओढू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.